नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कला ही इथे रूममध्ये आवरत असते. तेवढ्यातच तिला आता सानिकाचा फोन येतो. सानिका म्हणत असते की मॅडम गुड मॉर्निंग. कला म्हणते की गुड मॉर्निंग. त्यावर आता सानिका म्हणत असते की मॅडम, सरांचा फोन मला आला होता आणि तुम्ही मला डिझाईन अजून दिल्या नाहीत, पण सरांना मी सांगितलेलं आहे की तुम्ही त्या डिझाईन दिलेल्या आहेत. सानिका कलाला म्हणत असते की तुम्ही काल जरा डिस्टर्बच होता, त्यामुळे मी तुम्हाला जास्त आग्रह केला नाही. कला म्हणत असते की सानिका thanks, तू मला समजून घेतल्याबद्दल, पण माझ्यामुळे तुला कोणत्याही वागणुकीचा त्रास किंवा अडचणीत तू येशील असं मी कधी वागणार नाही. थोड्याच वेळात मी तुला डिझाईन पाठवते. आता दोघीजण एकमेकींना बाई म्हणतात आणि फोन ठेवतात. तेवढ्यातच इथे आता अद्विक हा कलाच्या मागे आलेला असतो. अद्विक हा दोघींचं बोलणं हे चोरून ऐकत असतो. आता कलाला हे बघून धक्काच बसतो. कला म्हणत असते की चांदेकूर तू. त्यावर आता अद्वित म्हणत असतो की काय चाललं आहे तुझं? कला म्हणत असते की हे बघ, जरा थोडंसं ऐकून घे माझं. अद्वित म्हणत असतो की काय बोलायचं बाकी आहे आता तुझं? त्यावर कला म्हणत असते की थोडंसं ऐकून घे, मी सगळं समजून सांगते तुला, पण हे लक्षात घे की यामागचा उद्देश माझा खोटा नव्हता. आता अद्वित म्हणत असतो तू एक शब्दसुद्धा बोलू नकोस. तू सतत मला म्हणत असते ना की तू माज दाखवत असतो, मग आज ब्रेकफास्टला टेबलवरती जे काही झालं ते काय होतं मग? कला म्हणत असते अरे तू त्याबद्दल बोलतोस का? अद्वित म्हणत असतो हो, मी त्याबद्दलच बोलतोय. अद्वित कलाला म्हणत असतो बरं झालं आज आबा तुला बोलले. कला म्हणते की बोलले तर बोलले, त्यात काय एवढं, आजोबा आहेत ते माझे आणि मी एवढं त्यांचं काही मनावर घेत नाही. अद्वित म्हणत असतो तू अशी म्हणतेस पण तुझा चेहरा त्यावेळेला पडला होता. कला म्हणत असते की एवढा चेहरा पडला होता तरी पण तू मला पुन्हा जाब विचारायला आलास. अद्वित आता कलाला म्हणत असतो प्रत्येक वेळेला तू इतरांना अक्कल शिकवत असते, मग तुला त्या गोष्टीचा जाब विचारायला नको का? आता कला म्हणत असते की अच्छा, म्हणजे तुझा नाश्ता झाला आता. अद्वित म्हणत असतो म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? कला म्हणत असते अरे म्हणजे तुझं आता पोट भरलेलं आहे, तू दिवसभर माझ्या पुढे असाच उभा राहशील आणि माझ्याबरोबर भांडत राहशील. मी तुझ्या पुढे हात जोडते, माझ्यामध्ये आता भांडण्याची क्षमता अजिबात राहिलेली नाही. तू आवर आणि आता ऑफिसला निघून जा, मला एकतर खूप कामं आहेत. आता अद्वित म्हणत असतो की मला तर तुझ्या कामाचं अजिबात कौतुक नाहीये, मी जातो ऑफिसला, मला सुद्धा खूप कामं आहेत. आता कला म्हणत असते की मला ते सांगायची गरज नाही. आता अद्वित चिडतो आणि म्हणतो की हो, मी ऑफिसलाच निघालेलो आहे.
अद्वित आता इथे सगळं त्याचं आवरतो आणि ऑफिसला निघून जातो. इकडं कला विचार करत असते की याच्याबरोबर रोज राहणं आणि रोज भांडण करणं हे मला युद्ध केल्यासारखंच वाटत आहे. आता इथे कलाच्या लक्षात येतं की मला सानिकाला पटकन डिझाईन पाठवाव्या लागतील. तिला डिझाईन पाठवला नाही हा तिला विनाकारण वेठीस धरेल. तर आपल्याला इकडे आता पाहायला मिळतं, संगीता इकडे दिनकरला सांगायला आलेली असती, अहो काजलच्या अंगामध्ये खूप ताप भरलेला आहे. काल ती पावसामध्ये गेली होती पिझ्झाची ऑर्डर द्यायला आणि येताना ती खूप भिजलेली होती, त्यामुळे तिला खूप ताप भरलेला असेल. दिनकर आता संगीताला म्हणत असतो, तू एक काम कर, डॉक्टर भांडलकर आता औषध देतील, तू तिला दे आणि दुसरं काय लागलं तर मग मला कॉल कर. आता संगीता म्हणत असते, अहो पण तुम्ही कामावरतीच चाललेला आहात ना, मग एक काम करा, तुम्ही तिच्या हॉटेलवरती जा आणि तिच्या मालकाला सांगा की ती आजारी पडलेली आहे आणि ती आज येऊ शकणार नाही आणि येताना तिच्या हिशोबाचे पैसे सुद्धा घेऊन या. दिनकर म्हणत असतो, ठीक आहे, बघतो काहीतरी. दिनकर हा आता काजलच्या कॅफेमध्ये आलेला असतो आणि वॉचमन तो दिनकरला आत जाऊन देत नसतो. त्यावर आता दिनकर म्हणत असतो, माझं फक्त मालकाकडे थोडंसं काम आहे. मॅनेजर हा आता दिनकरला बघतो आणि तो मॅनेजर आता दिनकरला आत बोलवून घेतो. दिनकर म्हणत असतो की माझी मुलगी या हॉटेलमध्ये काम करते आणि तिचं नाव काजल खरे आहे, थोडीशी बारीक आहे आणि डोक्यावरती टोपी आहे. आता तो मालक म्हणत असतो, हो हो ओळखलं मी. आता इथे मालक म्हणत असतो, पण ती आज कामावरती का नाही आली? दिनकर म्हणत असतो की तिला खूप ताप भरलेला आहे, त्यामुळे ती आज कामावरती नाही आली. मालक म्हणत असतो, पण आज तर स्पेशल ऑफरचा दिवस आहे, त्यामुळे दुकानावर खूप गर्दी होणार आहे आणि ती बिना सांगता दांडी कशी काय मारू शकते? दिनकर म्हणत असतो, अहो पण आज एकच दिवस ती कामावरती येणार नाही, उद्या तिला बरं वाटेल तेव्हा ती कामावरती येईल. दिनकर आता मालकाला म्हणत असतो की आतापर्यंत तिनं जे काही काम केलेलं आहे त्याचे पैसे भेटतील का? मालक म्हणत असतो की तसे पैसे आम्हाला देता येत नाही, कारण तिच्या नावावरती आज खूप ऑर्डर आलेले आहेत आणि वरून तुम्ही मला विचारताय की तिचे पैसे द्या म्हणून. आमचे एम्प्लॉई असतात त्यांचे आठवड्याचे टार्गेट असतात, त्यांना 200 डिलिव्हरी ऑर्डर केल्यानंतरच पैसे भेटतात. दिनकर म्हणत असतो, हो ते खरं आहे मालक तुमचं, पण माझी मुलगी बरं झाल्यानंतर तुमचं सगळं काम करेल. तिच्या कामाचे पैसे मिळाले असते तर बरं झालं असतं, जरा तुम्ही विचार करून बघता का? मालक म्हणत असतो की तुमच्या मुलीसाठी मी माझे नियम का मग सगळे एम्प्लॉई माझ्या डोक्यावरती येऊन बसतील, त्यामुळे मी पैसे नाही देऊ शकत. आता इथे दिनकर हा निराश होऊन निघून जातो. तर इकडे कलाही आता डिझाईन बनवत असते. कलाही आता डिझाईन काढून सानिकाला मोबाईलवरती फोटो पाठवून देते. आता सानिकाचा इथे कलाला मेसेज आलेला असतो की मॅडम सर अजून पोहोचले नाहीत, त्याआधी तुमच्या डिझाईन आलेले आहे, त्याबद्दल thank you. आता कलाच्या इथे लक्षात येतं की 2 दिवसात आता हप्ता भरण्याची तारीख आहे आणि इथे आईबाबांनी काही मॅनेज केलं आहे की नाही ते बघण्यासाठी ती आता संगीताला फोन करते.
इथे कलाचा कॉल आल्यावरती संगीता खूप खुश झालेली असते आणि संगीता ही कलाला म्हणत असते, काय ग कला, तिकडे सगळं ठीक आहे ना? कला म्हणत असते, हो आई, इकडे सगळं काही ठीक आहे आणि 2 दिवसामध्ये हप्ता भरण्याची तारीख आलेली आहे, त्यामुळे मी तुला फोन केलेला आहे. संगीता म्हणत असते, हो अगं तेच चालू आहे, पण थोडे पैसे कमी पडतायत. आता इथे बाबा हे काजल कॅफेमध्ये गेले आहेत, पण त्या मालकांनी पैसे देण्यासाठी नकार दिला आहे. आताच त्यांचा मला कॉल येऊन गेला. आता इथे कला म्हणत असते, का का त्यांनी पैसे दिले नाहीत? ते असं करू शकत नाही. आणि बाबा का गेले आहेत आणि काजल कुठे आहे? संगीता इथे म्हणत असते, अगं ती काल पिझ्झाची ऑर्डर देण्यासाठी ही गेली होती आणि तिला खूप ताप भरलेला आहे, कारण येताना ती खूप पावसामध्ये भिजली, तिला आता बसवत सुद्धा नाही. कला म्हणत असते, आई ते आता कसे आहे आणि तू मला सांगायचं तरी, म्हणून ती आज कामावरती पण नाही गेली. आता इथे संगीता म्हणत असते, अगं ते काही असतं ना गं टार्गेट पूर्ण करायचं, त्यातच काहीतरी तिचं 100 ऑर्डर त्या पूर्ण करायच्या होत्या, त्यामुळेच ती खूप पावसामध्ये भिजली. तिच्या ऑर्डरी पण काहीतरी बाकी आहेत आणि त्या मालकाने असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत ते कंप्लीट होणार नाही तोपर्यंत पैसे देणार नाही. कला म्हणत असते, पण तो मालक त्यांचा असा का करतो आणि कोणी सांगून थोडी आजारी पडतं तेव्हा? अगं काजलचं ते काम आहे आणि ती करेल पूर्ण सगळं. इथे संगीता म्हणत असते, हो पण तो मालक ऐकून घ्यायला काही तयारच होत नव्हता. तो मालक असं म्हणत होता की एकाला सूट देईल तर सगळेच एम्प्लॉई सूट मागतात. कला म्हणत असते, अगं आई पण आता काय करायचं ग? संगीता म्हणत असते की तू नको या गोष्टीचा विचार करू, कारण तुझ्या डोक्याला खूप ताप आहे. कला म्हणत असते, हे बघ आई, मी तुला म्हटलं आहे ना की मी काहीतरी करते, मग आपण काहीतरी करू. आणि गुंड्याला आता हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे का? इथे आता संगीता म्हणत असते, अगं नाही नाही, कारण डॉक्टर भंडलकर यांची औषधे तिला आणलेली आहेत. त्यावर आता कला म्हणत असते, ठीक आहे आई, आणि ती फोन ठेवून देते. इथे कला ही लगेच सानिकाला फोन करते आणि सानिकाला म्हणत असते की सानिका तू थोडी बिझी आहेस का? त्यावर सानिका म्हणत असते, नाही मॅडम, बोला तुम्ही. कला म्हणत असते की मला तुला असं सांगायचं होतं की मला थोडे या डिझाईनचे पैसे भेटतील का? सानिका म्हणत असते, हो मॅडम, मी तुम्हाला सांगणारच होते. अद्वैत सरांनी 4 दिवस अकाउंटला सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे माझेच पैसे मला मिळालेले नाहीत. मला मिळाले की मी लगेच तुम्हाला ट्रान्सफर करते. आता इथे कला म्हणत असते, ठीक आहे, ठेवते फोन. असं म्हणून आता इथे कला फोन ठेवते आणि विचार करत असते की ह्या चांदेकरला आत्ताच का अकाउंटला सुट्टी द्यायची होती? आता मी पैसे कुठून जमा करू? आईला फोन करते आणि विचारते पुढील काही ऑर्डर आहेत का म्हणून.
परत तिच्या लक्षात येतं की असं करायला नको, कारण ह्या गोष्टीला खूप वेळ लागेल. 2च दिवस फक्त माझ्याकडे राहिलेले आहेत आणि पैसे मिळवण्यासाठी मी काय करू हे तिला आता समजत नसतं. समजा काजलची मी एका दिवसाची पिझ्झा डिलिव्हरी केली तर मला पैसे पण भेटतील आणि काजलला सुद्धा आराम भेटेल. आता तर सकाळचे 11:30 वाजलेले आहेत, म्हणजे संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करून गेले तर मग मला कॅफेमधलं सगळं काम उरकून मी घरी येईल आणि स्वयंपाकाची तर तयारी केलेली असेल, त्यामुळे मला स्वयंपाक करायसाठी फक्त अर्धा तासच लागेल आणि बाकीची थोडी काही तयारी आता अंजूला करायला सांगेल. आता मी वेळ न घालवता कामाला लागते. म्हणून ती काजलच्या ऑर्डर घेते आणि त्या कॅफेमध्ये आता काम करायला तयार होते. कलाही आता ड्रॉइंगचे सगळे सामान उचलते आणि कपाटामध्ये ठेवते. इकडे अद्वित हा विचार करत असतो आणि तो म्हणत असतो की रात्री तर मी खूप उशीर जागा होतो आणि ही खरे तर गाढ झोपली होती, मी क्रॉस चेकसुद्धा केलं होतं, मग खरेने डिझाईन कशा केले असतील आणि ती इतकी अतिआगाव आहे हे मला सुद्धा माहीत नाही. मला आता तिचे भिंग फोडायलाच हवं. आता तो हसतो आणि खुर्चीवर जाऊन बसतो. मला फसवणं इतकं सोपं नाही खरे. आता तो सानिकाला फोन करतो आणि सानिकाला त्याच्या कॅबिनमध्ये बोलवून घेतो. इथे आता अद्वित हा सानिकाला म्हणत असतो की मागाशी ज्या डिझायनरनी तुला डिझाईन पाठवले आहेत त्यांचे व्ह्यू देण्यासाठी मला फक्त 10 मिनिटातच सगळे त्यांचे व्ह्यू पाहिजेत. म्हणजे आता अद्वित तिला समजवून सांगत असतो की म्हणजे सोनं किती, त्याचे डिझाईन कुठले आणि डायमंड किती आहेत ते, त्याचे कलर, त्याचे शेप काय आहेत ते मला आत्ताच्या आत्ता सांग. त्यावर आता सानिका म्हणत असते की आत्ताच्या आत्ता. अद्वित म्हणत असतो हो की ह्या क्षणी मला पुढच्या 10 मिनिटांमध्ये सगळे व्ह्यू हवे आहेत. सानिका इथे आता अद्वितला हो म्हणते आणि तिथून निघून जाते. इकडे अद्वित हा आता मोबाईल ओपन करतो आणि तो आता विचार करत असतो, मी आता खरेचं भांडं कसं उघडं पाडतोय ते आता बघतच राहतो खरे. सरोज आता इथे फोनवरती बोलत बसलेले असते. आता पुढे रोहिणी येऊन बसलेले असते. सरोज आता फोन ठेवते आणि म्हणत असते, बोल रोहिणी, तुला काय बोलायचं आहे ते. इथे आता रोहिणी म्हणत असते, अगं सरोज वहिनी, नैना ही सकाळी माझ्याकडे आली आणि मी आतमध्येच होते. तिनं मला तिच्यामधलं आणि अद्वैतमधलं सगळं भांडणं सांगितलं, पण मला यामध्ये काहीच इंटरेस्ट नाहीये. पण ह्या खरे वहिनी आहेत ना, त्या माझ्या डोक्यामध्ये खूप जातात. इथे सरोज म्हणत असते, ते ठीक आहे, पण तू त्यांना सांगितलं आहेस ना की मला या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाही म्हणून. रोहिणी म्हणत असते, पण त्या कधी ऐकतात का आणि त्या आपल्या डोक्यावरती आता नाचायलाच लागलेल्या आहेत. पण त्यांनी ज्या वेळेला मला हे सगळं सांगितलं त्यावेळेला खरंच खूप अद्वैत आणि कलाची कमालच आहे.
पण मी त्या दोघांचं भांडण जेव्हा ऐकलं तेव्हा मला असं वाटलं की ते मेड फॉर इच अदरच आहेत. सरोजला आता इथे तिच्या बोलण्याचा खूप राग आलेला असतो. तर इकडे आता कलाही तिच्या रूममध्ये आवराआवर करत असते. तेवढ्यातच तिला आता अद्वितचा फोन येतो आणि कलाही खूप चिडते आणि म्हणत असते, हा मला आत्ता ह्या वेळेला फोन का करत असेल? कला आता म्हणत असते, बोल तुझं काय काम आहे? त्यावर आता अद्वित म्हणत असतो, अगं हाय हॅलो अशी फोनची सुरुवात करतात. व्हिडिओ कॉलवरती असं कुठे बोलायचं असतं तेव्हा? त्यावर आता कला म्हणत असते की तू बोल, मी ऐकते ना. अद्वित म्हणत असतो की फोनवरती व्यवस्थित बोलायचं असतं. कला म्हणत असते, तू बोल, तुला माहीत आहे ना माझ्यामध्ये मॅनर्स नाहीत ते, पण तू का व्हिडिओ कॉल केला आहे असं कला विचारत असते. आता अद्वित म्हणत असतो की तू काय करत आहेस हे बघण्यासाठी. कला आता इथे विचार करत असते की तो नेमकं असं का बोलत असेल, त्याने का व्हिडिओ कॉल केला असेल, याच्या मनामध्ये नक्की काय आहे. अद्वित म्हणत असतो की तुला काही बोलायचे नाही का? त्यावर कला म्हणत असते की तू माझा टाइमपास करतोयस का? मला अजून घरातली खूप काही कामं आहेत. आता इथे कलाला सानिकाचा मेसेज येतो आणि कला ही सानिकाचा मेसेज वाचत असते. अद्वितचं पूर्णपणे कलाकडे लक्ष असतं. अद्वितने आता कलाला तिच्या डिझाईनचे 10 मिनिटात रिव्ह्यू पाठवायला सांगितलेले असतात. कला आता इथे विचार करत असते, 10 मिनिटामध्ये याला कसे काय रिव्ह्यू हवे आहेत, ह्याच्या काहीतरी लक्षात आलेलं असेल, त्यामुळेच त्याने मला आज व्हिडिओ कॉल केलेला आहे. मला आज तर बाहेर जायचं आहे आणि ह्याचा असा प्लॅन आहे. आता इथे अद्वित कलाला असं झालं का तुझं मनामध्ये बोलून? कला आता अद्वितला म्हणत असते, मनात छे, जे काही आहे ते मी तुझ्या तोंडावरतीच बोलते. अद्वित इथे म्हणत असतो, अगं तुझं तोंड बघण्यासाठीच मी व्हिडिओ कॉल केलेला आहे. कला म्हणत असते की याच्याबरोबर बोलत बसले तर हा मुद्दाम माझा वेळ वाया घालवेल, याचा डाव मी आता ह्याच्यावरतीच उलटते. आता इकडे अद्वित म्हणत असतो की काय मग आबा बोलल्यानंतर काही आत्मपरीक्षण केलंस की नाही? कला म्हणत असते, अरे पण तू कसं काय ओळखलंस, मी आत्मपरीक्षणच करत होते. अद्वित म्हणत असतो, पण तू मगाशी तर म्हणत होतीस की तू काम करत आहेस. कला म्हणत असते, हो ना चांदेकर, काम तर करायलाच हवं, कोणी मला आळशी म्हणो किंवा कामचुकार. त्यावर आता कला म्हणत असते, हे बघ मी आता चादर घालता घालता आत्मपरीक्षण सुद्धा करते आणि तुझ्याशी सुद्धा बोलते. आणि तुला माहीत आहे का, ज्या बेडची मी चादर घडी घालते त्या बेडवरती माणूस झोपणार आहे ना, त्याच्या चादरीवरती एक तरी सुरकुती असेल तर त्याच्या चेहऱ्यावरती 1000 सुरकुत्या येतात. त्यामुळे मला काम व्यवस्थितच करावं लागतं. तू मार गप्पा, मी हा फोन आता इथे टेबलवरती ठेवते. कलाही आता काम करत करत अद्वितशी बोलत असते आणि तिने मोबाईल पुढील टेबलवरती ठेवलेला असतो. आता इथे कला अद्वितला म्हणत असते, काय मग चांदेकर, मी तुला आता काम करताना सुद्धा दिसते का? यावर आता अद्वित म्हणत असतो, काय वेड लागले की काय तुला? आता कला म्हणत असते, काय माझं वेड लागलं आहे तुला चांदेकर, हे जरा अति होतंय, मी काम चुकार नाही हे तुला फक्त मी दाखवून देत आहे. कला आता इथे चांदेकरला म्हणत असते, हे बघ ऑफिसमध्ये सुद्धा मी आता तुला दिसायला लागलेली आहे.
त्यामुळे तू माझा किती विचार करत आहेस हे मला आता समजतंय. अद्वित आता म्हणत असतो की काय बोलतेस तू, आणि मला तुझं वेडबीड काही सुद्धा लागलेलं नाही आणि तू स्वतःला कोण समजतेस? कला म्हणत असते की अच्छा, म्हणजे माझ्या आत्ता लक्षात आलं, मागाशी तुझं भांडण अर्धवट राहिलं होतं म्हणून तू ऑफिसमध्ये जाऊन मला कॉल केलेला आहेस. तुला तर दुसरं काहीच सुचत नाही, फक्त तू माझाच विचार करतो. चांदेकर, मग आता एक काम कर, तू बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे CCTV लावून घे, म्हणजे तुला असा व्हिडिओ कॉल करायची गरज लागणार नाही. तू ऑफिसला गेला आणि लॅपटॉपवरती एक क्लिक मारलं तर ही खरे तुझी लगेच तुझ्यासमोर हजर राहील. अद्वित आता मुद्दाम हसतो आणि म्हणत असतो वाव फनी, असं म्हणून तो आता म्हणत असतो तुझी तू काम कर. कला म्हणत असते हो मी कामच करत आहे, थोडीच तुझ्याबरोबर बोलून मी माझा टाइमपास करणार आहे. कला आता तिथून उठते आणि पुढे निघणार तेवढ्यात अद्वित म्हणत असतो कुठे निघाले आहेस? त्यावर कला म्हणत असते की अरे स्वयंपाक करायला नको का? इथे आता अद्वित हा पुन्हा सानिकाला बोलवून घेतो आणि सानिकाला म्हणत असतो काय झालं, तुझ्या मैत्रिणीचे रिव्ह्यू आलेत की नाही? इथे व्हिडिओ कॉल हा चालूच असतो. आता कला म्हणत असते काय रे चांदेकर, कोणाशी बोलत होतास? त्यावर आता इथे अद्वित हा विचार करत असतो की ही तर हातामध्ये वही घेऊन आलेली आहे, आता मी बघतोच की ही कशी रिव्ह्यू देते ते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जिथे काजल काम करत असते तिथे आता कला ही तिचा पोशाख घालून आलेली असते आणि तिला असं वाटत असतं की काजलच्या ऑर्डरी आता कला पूर्ण करणार होती. ज्या ठिकाणी आता इथे कला आलेली आहे त्याच ठिकाणी अद्वित सुद्धा त्याच कॅफेमध्ये आलेला असतो. कलाने इथे तोंडाला मास्क लावलेला असतो आणि डोक्याला टोपी घातलेली असते. तिने काजलचे कपडे घालून आता तिथे ती थांबलेली असते. कला ही आता अद्वितची ऑर्डर लिहून घेण्यासाठी जाते आणि म्हणत असते सर प्लीज ऑर्डर. त्यावर आता अद्वित हा कलाला एक पिझ्झा आणि हॉट कॉफी सांगतो. इथे आता कलाचा हा अद्वितच्या पायाला धक्का लागतो आणि कला ही खाली पडणार तेवढ्यातच अद्वितला हा कलाचा चेहरा दिसतो आणि तो म्हणत असतो की हे खरे. हे ऐकल्यानंतर आता कला तिथून निघून पळून जाते. अद्वितला आता इथे जाणून घ्यायचं होतं की ती नक्की ही कलाच आहे का, पण तिथे एक माणूस उभा असतो आणि तो अद्वितला किचनमध्ये एंट्री देण्यासाठी नो अलाउड करत तो. अद्वित हा आता घरी येतो आणि अद्वित हा कलाला बघतो. कला ही घरामध्ये काम करत बसलेली असते. आता अद्वित हा विचार करत असतो ही खरे काही मला काही सगळीकडे दिसायला लागलेली आहे की काय. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा.